अनेक राज्यात भाजप बळकट नाही तरी चारशे पन्नास जागा येणार कशावर म्हणतात? पवारांचा सवाल. भाजपच्या हातात सत्ता आहे, शिवाय आक्रमक प्रचार यंत्रणा त्यांनी उभी केली आहे. जर्मनीत जशी हिटलरची प्रचार यंत्रणा होती, जसं काम तसंच काम भाजपच्या वतीनं सुरू आहे. सातत्यानं सांगितलं जातं चारशेपेक्षा जास्त जागा आम्ही जिंकू, परंतु भारताच्या दक्षिणेत आणि इतर राज्यात भाजप नाही अथवा बळकट नाही, देशात भाजपला अनुकूल वातावरण नाही, तरी देखील चारशे पन्नास जागा जिंकणार हे कोणत्या आधारावर सांगत आहेत, असा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष SHARAD PAWAR यांनी केला आहे. शिर्डीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शिबिर सुरू आहे. या शिबिरात समारोपात SHARAD PAWAR यांनी मार्गदर्शन केलं, त्यावेळी ते बोलत होते. पवार यांनी म्हटलं आहे की मागच्या काही दिवसांपासून पक्षातील कार्यकर्ता अस्वस्थ होता, त्याच्या मनात पक्षाचा विचार पक्का करावा त्यासाठी हे शिबिर आयोजित करण्यात आले. देशातील चित्र वेगळं आहे, भाजपच्या स हातात सत्ता आहे, याशिवाय आक्रमक प्रचार यंत्रणा त्यांनी उभी केलेली आहे. जर्मनीत जशी हिटलरची प्रचार यंत्रणा होती असं काम भाजपच्या वतीनं सुरू असल्याचं पवार यांनी म्हटलंय. आपल्या भाषणात पवार यांनी म्हटलेलं आहे की आपल्या चारशेपेक्षा जास्त जागा आपल्याला मिळतील, परंतु भारताच्या दक्षिणेत आपण पाहिलं तर भाजप त्या ठिकाणी भाजप नाही आहे, कारण असे काही राज्य आहेत जिथे भाजप आहे मात्र ते स्वतःच्या बळावर नाही. गोव्यात काँग्रेसचं सरकार होतं, तिथं आमदार फोडण्यात आले आणि भाजपने सत्ता स्थापन केली. देशात भाजपला अनुकूल वातावरण नाही असंही पवार म्हणालेले आहेत.
सातत्यानं सांगितलं जातं चारशे पंधरा लोकसभेच्या जागा आम्ही जिंकू. काय स्थिती आहे केरळमध्ये? आज कम्युनिस्ट आणि काँग्रेस यांचं राज्य, भाजप नाही. तामिळनाडूमध्ये भाजप नाही, आंध्रमध्ये भाजप नाही, शेजारच्या हैदराबाद राज्यामध्ये भाजप नाही, ममताजीच्या राज्यात तिकडं भाजप नाही, झारखंडमध्ये भाजप नाही, दिल्लीमध्ये भाजप नाही, पंजाबमध्ये भाजप नाही. आणि काही ठिकाणी असं आहेत की त्या ठिकाणी भाजप आहे पण तो स्वतःच्या ताकदीवर नाही. तुम्हाला आठवत असेल की गोव्यामध्ये काँग्रेस आणि मित्र पक्षाचं राज्य होतं, काही आमदार फोडले गेले आणि त्यानंतर भाजपने राज्य घेतलं. तीन राज्याच्या निवडणुका होण्याच्या आधी मध्य प्रदेशमध्ये कमलनाथच्या नेतृत्वाखाली सरकार होतं, पण आमदार फोडले आणि त्यानंतर ते राज्य धुयामध्ये आणि त्यावर तसंच चित्र म्हणजे ते चारशे पंधरा म्हणो, पाचशे म्हणो, आज देशामध्ये भाजपला अनुकूल अशा प्रकारचं चित्र नाही आहे. आणि त्याला अनेक कारणं आहेत. त्याच्यामध्ये आपल्या हातामध्ये सत्ता आल्याच्या नंतर त्या सत्तेच्या माध्यमातून अनेक आश्वासनं आणि कार्यक्रम पुढे देऊन प्रत्यक्ष अंमलबजावणी न करता लोकांची फसवणूक करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीने केलं आणि हे हळूहळू लोकांच्या लक्षात यायला लागले.
Bureau report, S B N Marathi, Shirdi.